नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
स्टार नक्षत्र म्युझिकल इव्हेंट ग्रुप प्रस्तुत माननीय झाकीरभाई नदाफ यांनी जुन्या नव्या पिढीतील प्रेक्षकांपर्यंत आवडतील अशी ब्लॅक अँड व्हाईट एकोणीसशे साठ एकोणीसशे सत्तर या दशकातील सदाबहार गाण्याने रसिकांना मंत्रमुग्ध केलं आहे. या शोमध्ये राजलक्ष्मी बामणीकर, माधुरी माळी, किशोर सर, फिरोज सर, बबन कांबळे, राजन कारंजकर, प्रवीण क्षीरसागर, राजेंद्र ऐराले जत, नूर सय्यद, राजा पटेल, सुकुमार सर, प्रदीप माने, अशोक सर, दिलावर भाई, कौसर मुजावर, मंजूर अली, राणी सोनर, कविता तारलेकर, सुहास गोसावी, नजीर शेख जत, प्रकाश नारायण, सुगंध सुतार, नंदनी काळे, रफिक वालदर या सर्व कलाकारांनी सहभाग घेत रसिकांना कर्णमधुर संगीत आणि गाण्याने तृप्त केले आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जत या ठिकाणाहून कलाकार आले होते. या सगळ्यांच्या सहकार्याने चांगल्यारीत्या पार पडला. या कार्यक्रमाचे पुढील भाग क्रमांक दोन घेऊन डायरेक्टर झाकीरभाई नदाफ लवकरच आपल्यासमोर येणार आहेत. या कार्यक्रमामध्ये सहभागी घेण्या होण्यासाठी संपर्क करा झाकीरभाई नदाफ सत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस तेहतीस छप्पन्न.